माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
बोललो, साधारण चर्चा करण्यासाठी मी तुम्हाला भेटण्यासाठी खास इथं आलो, तर त्याच्यावर आपण जरा चर्चा करूया.
खूप मेहनत चाललेली दिसतीये.
कंपाऊंडमध्ये पिंट्या आला होता.
हा. अच्छा, तो पिंट्या.
बोलत होता. हम्म.
हा, काय काय बोल.
हाय गाईस, मी आर बी रोशा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Roshan Bhadawlkar, म्हणजे माझंच नाव आहे. तर आता आपण चाललो आहे, मला समजेल.
ठीक आहे.
आणि बघूया ना, लोक काही बोलू दे त्याच्यावरती.
नाही, बरोबर आहे.
बघा स गुरुजी, मी पोलीस पाटील आहे, तुमचा शिक्षण माझ्यावरती कुठलाही कलंक लागता कामा नये.
बरोबर.
आणि हे जे कोणी गावात काय करतंय, उलट सुलट चर्चा करतंय, आपण बसून त्याची चर्चा करू आणि विषय मोकळा करू. त्या त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल
आपण दोघांनाही समोर समोर बोलवूया आणि त्याचा विषय मार्गी लावू.
चालेल. मग तुम्ही एक काम करा, एक दिवस.
बोला.
अरे वैभ्या, जेवलास काय?
हा काका, हा परत परत काय?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
दुपारी आपल्या इथे कंपाऊंडमध्ये पिंट्या आला होता, काय बोलत होता?
हा अच्छा, तो पिंट्या.
हम्म.
हा काय ये ये ये, चालत ये, चालत ये. गण्या, ते गाडीचं बघ जरा रे, काय पिकअपच सोडते का समजत नाही.
काय झालं?
लकी काय इकडे कुठे आली?
अरे मला तुझ्याशी थोडं
आउट.
बाहेर गेलेलात का?
हो. ओके कट. बरोबर. लकी तू थांब आधी ऍक्शन बोल एकदा.
थांबा जरा. ॲक्शन बोल. हा, एक मिनिट. हा,
जा अजून मागे. तर व्हिडिओ आपली तिकडे वर जा, काहीतरी बोलत राहा. अरे तो तुझा पण घे ना चौकोनामध्ये कॅमेरामध्ये येतो तो तुझा पण चेहरा आणि आमचा.
काय ते वाटतं
ए वीरू, ए पळू नको, पळू नको. ह्याला नाव काय? मोते. ये ये जरा
मोती साबण
मोते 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 मोते. काय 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 शांत राहा. मोते
मोती
ए या काय ना कर. मोते गप.
मोती.
तू बोल, नंतर मग त्या बोलतील.
हां, वन टू ॲक्शन.
ए देवगण.
ऍक्शन. मोठ्यानं बोला.
लकी बोल ग.
मोड लावी गावाकडची ओढ, जीवनाचा मोड लावी गावाकडची ओढ, जीवना.